प्रेमाने बोला जी धन निरंकार. माहेरात गेल्याच्या नंतर आपल्याला सद्गुरू आणि आत्मसुखाचा सोहळा तर दावतो दावतो, पण धनाला काही कमीच नाही. नामधनाची कमाई आपल्याला भरपूर सद्गुरू दिल्याशिवाय राहत नाही. आणि खरोखर हा सद्गुरूचाच प्रसाद आहे. दासीनं गीताची रचना केलेली आहे, तर माझं ह्याच्यात काहीही नाही, सर्व सद्गुरूचंच आहे. दासी प्रयत्न करीत आहे. प्रेमाने बोला, चुकल्यास माफी करा. माहेरला जाऊन झाले धनवान, माहेरला जाऊन बाई झाले धनवान. आता मला राहिली नाही कशाची बाई वाण, आता मला नाही कशाची बाई वाण. सद्गुरूने माझे कल्याण केले, संसाराचे बंधन माझे तोडिले. आता मला सद्गुरूला काही नाही मागण, आता मला नाही कशाची बाई वाण, आता मला नाही कशाची बाई वाण. अज्ञानी जीव माझा होता भोळा, सद्गुरूने ज्ञान देऊनी लाविला भक्तीचा लळा. म्हणून म्हणून धरिले गुरुचे चरण, म्हणून म्हणून धरले गुरुचे चरण. आता मला नाही बाई कशाची वाण, आता मला नाही बाई कशाची वाण. माहेरला जाऊन जीव झाला शांत, माय बापाने मजला, माय बापाने मजला मुरलीवाला दाविला भगवंत. माहेरला जाऊन माझा जीव झाला शांत, माय बापाने दाविला मला मुरलीवाला भगवंत. रूप हृदयात दिसते किती छान, रूप त्यांचे पाहून बाई किती झाला छान, रूप त्यांचे पाहून बाई जीव झाला छान. आता मला नाही कशाची वाण, आता मला नाही कशाची वाण.
सद्गुरून दिलं धन दासी सुलाबाई शिंदे म्हणे, धरा गुरुचे चरण. घराघरात जाऊन सांगती पाहती डोळ्यानं, घराघरात जाऊन सांगती पाहती डोळ्यानं. आता मला नाही कशाची वाण, आता मला नाही बाई कशाची वाण. माहेरला जाऊन बाई झाले गधनवान, माहेरला जाऊन बाई झाले गधनवान. आता मला नाही बाई कशाची वाण, आता मला नाही बाई कशाची वाण. प्रेमाने बोलाजी धन निरंकार.